जीवन जगी पुण्य पाप के मेरे मन होय भाव चढावणी बात करूचे. गाओ हरदम हरी राम की करली भक्ती दिखाई शक्ती.
आपल्या नवीन कलाकारांना काय सजेशन कराल?
नवीन कलाकारांना सजेशन एवढंच द्यायचं मला की आज चायनीज प्रकार जो आला आहे तो फार दिवस टिकला नाही.
उज्ज्वला रोटे, सागर पाटील माझ्या वाढदिवसाला आवर्जून उपस्थित राहिल्या त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आमचे लाडके दिगंबर दादा यांच्या वाढदिवसानिमित्त वहाळ येथील साई मंदिरात चाललेलं आहे. तर माझ्यासोबत आहे आमची ताई. ताई, तो ब्लर दिसतं आता बघ. हां, आता कर आहे. ओके, तर सांग आता कुठे चालले आपण?
तर आम्ही चाललो आहोत दिगंबर दादा कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त. त्यांना 50 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही एक छोटंसं तोफा घेऊन चाललेलो आहोत.
तोफा छोटा असतं.
तोफा.
चला तर मित्रांनो, कंटिन्यू राहा. ताई काय बोलतं, पोचू का आपण? बोल.
पोचू, लवकर पोचू.
ताई, या गाडीत गाणी पण लावलं, तुला गाणी येतं?
मग मी सिंगर आहे, किचन सिंगर.
मग गाणी बोलून दाखव ना.
जीता था जिसके लिए.
ए किचन ना, रोड सिंगर आहे.
काही का असे ना, गाणं बोलली ना मी माझ्या या सुंदर गाणे.
दयाबॅनचा आवाज कर, दयाबॅनचा.
हेलो, तो हम जा रहे हैं
घुमणे.
घूमने.
काय बोलता? इथून आता आपल्याला तिथं जायचं, मंदिर बघ गर्दी. तर मित्रांनो, पोहोचलेले वहाळ येथील साई मंदिरामध्ये. आता आमचा वाढदिवसाचा सेलिब्रेशन बघू चल कुठे. तर मित्रांनो, चला आता मंदिराकडे. नमस्कार, साई भक्त भेटलेले आहेत.
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
ओम साईराम.
आता आला, चालला, चालेल, चल बाय बाय.
ना आता आलो, चाललो मी घरी.
हा मग
नामया कोणी हो मुरारी, नामया कोणी हो मुरारी, मन पाहता अत्यंतरी. गोविंदू स्मरणासाचे, गोविंद मनावाचे, गोविंद स्मरणासाचे, गोविंद दोष हरती जन्माचे, चंद लागला कृष्णाचा, मस्तक ठेवी रे राम डेरा, करुणे घाली विकरा, दास करीत से पुकारा, गोविंदुया तुम्ही गोपालुया, करीत से पुकारा, गोविंदुया तुम्ही गोपालुया, गोविंदुया तुम्ही गोपालुया, गोविंदुया तुम्ही गोपालुया, तुम्ही गोपालुया, तुम्ही गोपालुया.
काय करू? काय संपला
आमचे पाहुणे कलाकार म्हणून विनायक म्हात्रे कोपरे गावचे आलेले आहेत, त्यांच्या माझ्या भजनाच्या त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
कधी आले?
कारण आमच्या एरियामधले रायगडमधले फेमस कॉमेडी करणारे, विनोद करणारे विनायक म्हात्रे व तुम्ही या ठिकाणी आले, तुमचे मनपूर्वक आभार.
पण तुझी सोयीन कोण होती?
आज भाई आज हरी नाम की, करली भक्ति दिखाई शक्ति, दिखाए राम सीना पाड़ के. अरे ऐसा गाओ दिल बहलाओ, कोई न जाए महफिल छोड़ के. हाँ, सुर सरगम गाओ हरदम, वाह करे सुने जो भी, भजन सुन के कहे न कोई, कहाँ से आया ये धोबी. दुनिया में पैसा बना भगवान, हरी नाम की करली भक्ति दिखाई शक्ति, दिखाए राम सीना. सलाम हजार भाई उसको सलाम हजार, भाई उसको सलाम हजार, भाई उसको सलाम हजार, भाई उसको सलाम हजार.
ए परी
दुनिया में पैसा बना भगवान, दुनिया में भगवान, दुनिया में पैसा बना भगवान.
बरे आहेस ना? हाय, कधी आले कधी?
जिसके पास नहीं है पैसा उसको नहीं.
हाय गाईज, तर आज आम्ही बरेच दिवसांनी एकत्र भेटले आहोत. काय होईल?
बाहेर बोलू, बाहेर बाहेर बोलू.
जीवन जगी पुण्य पाप के मेरे मनी होय तो गंगा दुर्गा भाव चढावणी बात करूचे. भरमाश भोळाईने लुखी झाली मा साचो नदी री काळा पत्थर शाळेना.
तुम्हाला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय.
चला, self service, self service, self service.
चल बाहेर बाहेर बाहेर
ताई बरे आहात ना?
चल जरा मी निघतो. हा
हो काय हा?
कारण की मला एक अर्जंट कामानिमित्त बाहेर जायला लागतंय. नाही, या नंतर पुढच्या ब्लॉगला नक्की तुम्हाला वेळ देईन मी. चला, धन्यवाद.
<laughs> हा, तुम्ही जेवले का? तुम्ही जेवले? ही जाता बघ जेवताना पण फोन. तर या जेवायला.
चला तर भाऊ येतो. मस्त झाला तुमचा वाढदिवस, छान झाला.
उज्ज्वला रोटे, सागर पाटील माझ्या वाढदिवसाला आवर्जून उपस्थित राहिल्या त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. आणि आपला वाढदिवस छोटासा वाटायला होता, छोटासा कार्यक्रम आहे, पण खरोखर साईंच्या कृपेनं हा कार्यक्रम इतका मोठा झाला की त्याचं मौल्य कोण करू शकत नाही. आणि रविशेठ पाटील, पार्वतीताई पाटील यांचे मनापासून आभार. श्रीकांत मुंबईकर यांचे मनापासून आभार. साई संस्था मंडळी सर्व साई सेवक यांचे मनापासून आभार, धन्यवाद.
नमस्कार मुंबईकर सर, आपला दिगंबर कोळी दादांचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला?
नाही, दिगंबरला 35 वर्षापासून ओळखतोय. एका JNPTला काही साऊथ कामाला होतो तेव्हापासून त्याला, पण तेव्हा तो कामावर एवढ्या काड्याकोड्या करायचा. तेव्हा मी सांगितलं, तू कलाकार होणार आहेस की नाही होणार आहेस नेमके समजत नाही म्हटलं तुला. तो नाही सर म्हणे, मी कलेमध्ये मला जायचंच आहे पुढे. म्हटलं हे जे आता करतोस हे असंच बाहेर करत बस, तर नक्कीच पुढे जाशील तू.
बरोबर.
आणि त्याचं वैशिष्ट्य मला वाटलं की तो व्यावसायिक बेंजो वगैरे तो आहे, त्याला बरोबर बेंजोला, पण एक कलाकारांना संधी देण्यासाठी तो एवढा माझ्यासारखा धडपडतोय. आणि मी त्याला सांगितलं, मी कलाकारांना संध्या दिल्यात पण प्रोफेशनल दिल्यात, तू हे वेळ तू कशाला घेतो खिशातले पैसे टाकून हे करत बसत नाही. सर माझी म्हणे हॉबी आहे, पगारातून मला मिळतात पैसे, आता बँडवाला मिळतो. मग मी त्याला म्हटलं काय यूट्यूब वगैरे करणं म्हणजे काय अगदी मोबाईल घेतला नाही यूट्यूब केलं असा तुला प्रकार नाही, तुला 10 कलाकार बोलवायला लागतात, परत त्यांचा खर्च आहेच.
असं ना, हां.
तरी तो सांगायचा की सर नाही, कलाकार आपले चांगले आहेत, त्यांना मी प्रोत्साहन. म्हटलं मी त्याला तू असंच कर, एक दिवस असा चांगला येईल तुझा की दिगंबर कोळी म्हणून तुला ते सगळे कलाकार भेटायला येतील. आणि तो आज योग आला.
बरोबर.
आणि खूप त्याने 250 नाटकाचे प्रयोग केले, त्याने परत 500हून अधिक यूट्यूबचे चॅनल, कविता वगैरे चालू.
नक्कीच धन्यवाद.
आणि एकच अंग ठेवून बसला नाही तो, याचा मला अभिमान वाटतो त्याचं. त्यांनी कदाचित एक अंग ठेवला असता समजा कलेचा एकाला, तर कदाचित कुठे चान्स मिळाला असता. पण त्याने हे केलं की माझ्यासोबत सगळे असायला पाहिजे, हे करत बसला.
बरोबर. एकटाच न जाता सर्वांना सोबत घेऊन.
हा, सगळ्यांना करत बसला. नाही तर मग काही कलाकार कसे एकटेच जातात पुढे.
हम्म.
ते काय आता सिद्धार्थ वगैरे सगळे पुढेच गेले त्याच्या एकट्या केला, तशी त्यांनी केलं असतं तो खूप पुढे गेला असता. पण त्याचं म्हणणं आपण जाताना सोबत कोणीतरी गेलं पाहिजे. आणि त्याचं खरंच आज वाढदिवसाला त्याला शुभेच्छा देताना एवढंच वाटतंय की अद्याप आज तू कलाकारांचा 52 वर्ष तू 52 सत्कार केला, तर अद्याप 100 वर्ष 100 सत्कार कर, तो एक नक्कीच.
<laughs> कर. बरोबर आहे. आपल्या नवीन कलाकारांना काय सजेशन कराल?
नवीन कलाकारांना सजेशन एवढंच द्यायचं मला की आज चायनीज प्रकार जो आला आहे तो फार दिवस टिकला नाही.
बरोबर.
लोक शेवटी गॅस देऊन सरकारने चुलीचं जेवण रस्तो रस्ती ढाब्यांना बघायला लागले.
बरोबर.
तर यूट्यूब चॅनलच्या कलाकारांनी एक मर्यादा ठेवायला पाहिजे प्रत्येकाने, कलाकारांनी. त्या मर्यादेच्या चाकोरीमध्ये तुम्ही राहा. उगाच एकदम पांचट गोष्टी करत बसू नका.
बरोबर.
ज्या विनोदामध्ये दोन आहेत अर्थ, दादा कोंडकेंपासून हे केले, तुम्ही घेतलात त्यातला चांगला तर महत्वाचं आहे. म्हणून यूट्यूबवाल्यांना काय, तुम्ही देताना समाजाला काहीतरी बोध द्या की त्यामधून तुमचं कॅरेक्टर टिकेल.
बोल द्या, बरोबर. बरोबर.
नाही तर 2 दिवसात यूट्यूब आल्यानंतर पण अरे त्याचं काय ऐकायचं आम्ही, असे कंटाळले पाहिजे.
<laughs> बरोबर.
आणि स्टडी is मेहनत, म्हणजे रेसल, तुमची रेसल ही स्वतः घरी सुद्धा चालूच ठेवा. आपण यूट्यूब 4 स्किट केल्यात म्हणून आपण काही करू शकतो असं नका करू. तुम्ही 2 दिवस गॅप ठेवून परत काय एपिसोड बनवा.
बरोबर.
आणि नक्कीच कलाकारांना माझं हे सजेशन आहे की तुम्ही कलाकार आहात हे हृदयापासून बाहेर काढा की मी कलाकार हॉबीचा आहे, मी कलाकार ह्या जातीचा आहे, तर तुम्हाला कलाकारांचं पुढचं भविष्य खूप चांगलं आहे.
आणि जमिनीवर पाय ठेवा हा महत्वाचा मुद्दा आहे.
हे तर सगळं महत्त्वाचं. प्रत्येकाने जमिनीवर पाय ठेवला तर विमानात तुम्ही काय कला नाही करू शकत ना.
बरोबर.
माझं म्हणणं हेच आहे की विमानात तुम्ही बसून गेलं तर तिथं तुम्हाला कला करावं देणार नाही. तुम्हाला कला ही जमिनीवर स्टेजवरच मिळणार, म्हणजे पाय खाली असतानाच मिळणार. पण सर्व कलाकारांचे मी धन्यवाद मानतोय आज की माझी एक इच्छा पण होती की दिगंबरच्या कार्यक्रमाला तुम्ही सगळे कलाकार यायला, कारण त्यांनी प्रशस्तीपत्र, ट्रॉफ्या हा एक त्याच्या खिशातला खर्च आहे, तो स्पॉन्सर नाही काय नसतो, आणि तो तुमच्यासाठी केला आहे त्याने, त्याच्यामुळे त्याचंही आभार.
बरोबर.
तुमचंही सगळ्या कलाकारांचं बी, कलाकारांचं खरंच धन्यवाद होतं. कारण राजेश कर्डे वर्सोवरून आले, वर्लीवरून शिवडीकर आला आणि मला तिथं मी आश्चर्यचकित झालो.
2 मिनिटं. दोन आलो आलो आला.
म्हणून त्यापासून कलाकारांनी शिका की एवढे मोठे कलाकार इकडे येतात तर आपण पण प्रत्येक कलाकाराच्या कार्यक्रमाला जायला पाहिजे, हे नक्की ध्यानात ठेवा. कलाकार कसाही असू दे, कुठलाही असू दे, तुम्हाला त्याने आमंत्रण दिलं त्याच्या कार्यक्रमाला तुम्ही जायला आला, हा महत्त्वाचा सजेशन आहे.
ठीक.
तर तुम्ही पुढे ॲक्ट होता. धन्यवाद.
ठीक आहे.
ओके, धन्यवाद.
तर मित्रांनो, छान असं सजेशन दिलेलं आहे मुंबईकर सरांनी. ताई, तुला आवडलं ना?
खूप खूप
हे बघा, बड्डे बड्डे
अनुभवाचे बोल.
श्रीकांत मुंबईकर खरोखर भारी बोलले एकदम. सागर पाटील, उज्ज्वला रोटे यांचे मनापासून आभार.
किती वेळा आभार.
शेवटपर्यंत थांबले, शेवटपर्यंत थांबले, माझ्या वस्तू स्वतः घेऊन चालले.
<laughs> ओ पोरं. <laughs> चला तर मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग? खरंच आवडला असेल तर इतरांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
माझं मेन्शन कर चॅनल.
ओके, आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.